हाय, मी पूर्वी भावे, घे भरारीच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत. सध्या सुट्टीच्या दिवसांचं स्पिरिट आणि त्यातून इयर एंडिंग, न्यू इयर या सगळ्या गोष्टींचं स्पिरिट हवेमध्येच आहे, नाही का? म्हणूनच हे स्पिरिट कंटिन्यू करत आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी काही छान छान टिप्स घेऊन आलोय. आता पाहूया दैनंदिन जीवनात उपयुक्त ठरणाऱ्या काही महत्त्वाच्या टिप्स.
आज आपण सगळ्यांसाठी एक अशी कॉमन असलेली एक समस्या आहे की ज्याच्यामध्ये स्त्रियांसाठी जर आपण बघितलं की म्हणजे किशोरवयीन मुलीपासून ते एकदम मेनोपॉजपर्यंत जाणाऱ्या स्त्रियांसाठी एक म्हणजे काळजीचा विषय असतो, तो म्हणजे श्वेतप्रदर किंवा त्यालाच आपण असं म्हणतो की व्हाईट डिस्चार्ज. आपण जर असं पाहिलं की नॉर्मल नॉर्मल पण थोडासा असा व्हाईट डिस्चार्ज जातच राहतो की आपल्या मासिक पाळीच्या बाराव्या चौदाव्या तो पंधरा सोळाव्या ह्याच्यामध्ये या दिवसामध्ये, आणि तो एकदम पातळ प्रकारचा असतो. पण जर समजा आपल्याला सतत व्हाईट डिस्चार्ज जात असेल किंवा त्याच्यामध्ये जर वास येत असेल तर किंवा त्याच्यामध्ये इचिंग किंवा खाज येत असेल तर निश्चितच हे इन्फेक्शनचं लक्षण आहे. तर यासाठी आपण काय करायला पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, तर आपण ते डॉक्टरांकडे जाऊन ते दाखवलं पाहिजे आणि त्याची तपासणी केली पाहिजे. तर आता बघा, जर समजा दह्यासारखा करडी व्हाईट डिस्चार्ज जर समजा आपल्या शरीरातून जर जात असेल आणि तिथं खूप खाज सुटत असेल तर असं समजलं पाहिजे की एक फंगल इन्फेक्शन आहे. दुसरं असं पांढरा मिक्स पातळसारखा जर जात असेल तर मग ते ट्रायकोमोनस टाईप इन्फेक्शन असतं. पण हे इन्फेक्शन कुठलंही असलं तरी ते जाऊन दाखवणं फार गरजेचं आहे, कारण हे जर इन्फेक्शन आपण जर समजा किशोरवयीन वयामध्ये किंवा जर समजा हे सतत होत असेल आणि हे जर आपण ट्रीट नाही केलं तर हे इन्फेक्शन खालून वरती गर्भाशयाच्या पिशवीपासून नळ्याकडे जाण्याचं त्याचं प्रमाण वाढतं आणि याचे जंतू जर क्लायमेडिया अशा प्रकारचे जर वगैरे असतील तर या याच्यामुळे निश्चितच नंतर ट्यूबवर परिणाम होऊ शकतो. कधी कधी किंबहुना याच्या सिव्हिअर फॉर्ममध्ये ट्यूबल ब्लॉक्स पण होऊ शकतात आणि मुलंसुद्धा त्याच्यामध्ये होण्यासाठी अडथळे निर्माण होतात. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काळजी काय घेतली पाहिजे, तर काळजी ही घेतली पाहिजे की त्या भागातली जी स्वच्छता आहे तर ती स्वच्छता आपण व्यवस्थितपणे ठेवली पाहिजे. बऱ्याच वेळेस असं आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये जरी बघितलं तर आज आपण पाहतो की आपण टाईट जीन्स वापरतो. आपल्या ह्याच्यामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी पण फार मोठं असं तापमान वाढलेलं म्हणजे ह्युमिडिटी जास्त आहे, त्याच्यामुळं मॉइश्चर जास्त असतं. त्यानंतर बऱ्याच वेळेस आपल्याला कॉमन टॉयलेटमध्ये जाण्यास आपल्याला असं नको वाटतं मुलींना आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळेस आपण ते लघवी होल्ड करून ठेवणं किंवा तिथलं मॉइश्चर जरी आलं तरी ते न बदलणं, तर या सगळ्यामुळे व्हाईट डिस्चार्ज आणि युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन्स हे दोन इन्फेक्शन्स क्वाईट कॉमन होतात. तर मला असं म्हणायचं आहे की म्हणजे ढिले चांगले कॉटनचे, सेल पण चांगले कपडे असले पाहिजे त्याच्यामध्ये आणि तिथला एरिया नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे. जरुरी नाही की प्रत्येकच वेळेस की तुम्ही साबणानेच धुतलं पाहिजे वगैरे असं नाही, पण साबण जरी लावला किंवा साध्या स्वच्छ पाण्याने जरी समजा ते धुवून घेतलं आणि तिथे जर ड्रायनेस ठेवला तर मग त्याच्यामध्ये काही तुम्हाला म्हणजे त्रास होणार नाही. आता जो दुसरा वर्ग आहे की बऱ्याच वेळेस व्हाईट डिस्चार्ज जातो आणि त्याच्यामध्ये खूप असा वास येतो, मासिक पाळीनंतर पण त्याचा वास येत राहतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला इन्फेक्शन आहे आणि ते इन्फेक्शन अँटीबायोटिकमुळे आपण ट्रीट करायला पाहिजे. आणि आपण पाहतो की बऱ्याच वेळेस असा व्हाईट डिस्चार्ज जातोय अंगावर, लक्ष देत नाहीत लक्ष देत नाहीत आणि लेट स्टेजमध्ये कधीकधी असा खूप निरंतर असा व्हाईट डिस्चार्ज जाणं, वास येणं हे कधीकधी मग गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग पण होतो ना, त्याचं पण असं एक लक्षण म्हणून आपल्याला ते लक्षात येतं. तर त्यामुळे इमिजिएटली जेव्हा असं जर आपल्याला त्रास होतो तर आपण ते डॉक्टरांना दाखवून तो कशा पद्धतीचा रक्त व्हाईट डिस्चार्ज आहे ते बघणं, ट्रीटमेंट घेणं आणि वयाच्या जर बघितलं आपण अठ्ठावीस एकोणतीसाव्या वर्षानंतर हे सतत रिपीट जात असेल तर आपण पॅप्समियर नावाची एक तपासणी करून घेणं अतिशय गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की कुठल्या आजाराची कुठली काही लागण झालेली आहे का नाही. तर जरूर आपली स्वच्छता आपण ठेवली पाहिजे.